राम राम मंडळी.
राम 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 राम.
आम्ही विश्वपुरी नगरीचे राजा विश्वजित, त्यांचे आम्ही द्वारपाळ. मी एक आणि तू एक. हरामखोर अजून पत्ता नाही त्याचा. मी सगळ्याच्या अगोदर आलोय, ह्यो अजून मागच आहे. आपल्या काय की नाही, आपल्या आपली तुटी बोलूया. पहारा बरोबर आहे.
पहारा हुशार आहे.
पहारा बरोबर आहे. राम राम. बरं लवकर भेटलाय का?
लवकर आल्या का ही दुटी तुझं टाइम आहे का रे?
हा. कुणाचं?
तुझं.
आता तू मागणं आला अजून मलाच आणखी विचारतोय तू.
मी मागणं आलो.
कोणी मी सांगेल सगळे सांगतील इथं.
अरे तुझं दुटी टायमिंग काय आहे?
काय किती आहे?
टायमिंग किती आहे हे तर माहिती आहे का तुला?
आहे की.
कितीच?
8च.
किती वाजता आला?
9 वाजता.
मग लेट कोण झालं?
तू.
मी कसं काय झालं सांग बरं.
तू किती वाजता आला?
8 वाजता.
हा, मग तू लेटच झाला.
ते कसं सांग अगोदर.
अरे 8 लय का 9 लय?
8 लय का 9 लय?
हा.
अरे 9 लय जे आहे पण ते 8च्या नंतर येतं ना.
हा. तू मोज कसं बी.
मला माफून दाखव.
हा.
दाखव मग.
दाखव म्हणजे बापू. आणि 8 मागणं आलं तर?
नाही नाही, तू माप.
12, 11, 10 आणि 9.
हा. त्याच्यामुळे मास्तर शाळा सोडून घरी गेले ते. मागणं येत होता का शाळेत? मागणं शाळेत कुठं समोर जात नसेल, मागणं खिडकीत ना.
मागणं खिडकीतनं दप्तर टाकायचं.
त्याच्यामुळे तिकडं पाड वाचायला लागला ना तू.
हा.
लेट का झालं त्याचं पहिलं कारण सांग.
मी?
हो.
अरे मी नाही, तू झाला लेट.
पहिलं कारण सांग, लेट का झाला आधी.
अरे आता तुला काय सांगायचं बाबा, परपंचात हे असंच चालतंय.
तुला पण परपंच आहे?
नाही नाही, मी आम्हाला असंच मोकळा सोडलाय.
मला नव्हतं माहित.
हा.